Hello.
हा hello.
Good afternoon sir, मी निशा बोलते बँकेतून.
हा बोला ना मॅडम.
सर, तुम्हाला लोनची गरज आहे का?
कसलं loan हो madam?
Sir, business loan, car loan, home loan, gold loan.
हे काय लोनचे प्रकार आहेत का मॅडम?
हो सर. तुमचा कोणत्या लोनमध्ये इंटरेस्ट आहे सर?
बरं मी काय म्हणतो ऐका की मॅडम.
हां, बोला ना सर.
अहो मला जे घ्यायचं आहे त्याच्यासाठी loan मिळेल का हो मला?
हा, मिळेल की सर. काय घ्यायचं आहे सर तुम्हाला?
अहो मॅडम, मला हेलिकॉप्टर घ्यायचं होतं हो.
काय घ्यायचं म्हणलात सर आपण?
अहो हेलिकॉप्टर घ्यायचं हो, हेलिकॉप्टर. सांगा ना मला loan मिळेल का?
हा सर, किती loan लागेल तरी आपल्याला?
तरी मॅडम 300 करोड तरी लागतील बघा.
300 करोड?
हो हो मॅडम.
सर, याच्या अगोदर तुम्ही loan घेतले होतं का?
अहो घेतलं होतं ना मॅडम.
ते loan पण भरताय का तुम्ही नेहमीप्रमाणे?
हा नेहमी भरतोय ना मॅडम, भरतोय मॅडम, ते पण भरतोय.
सर, मी विचारू शकते का हे loan तुम्ही कशासाठी घेतलं होतं?
अहो ते loan मॅडम म्या सायकल घेण्यासाठी घेतलं होतं हो.
काय घेण्यासाठी?
सायकल हो मॅडम, हिरोची सायकल घ्यायची होती मला.
सर, साधारण त्या सायकलीची किंमत किती आहे?
त्या सायकलची किंमत बघा मॅडम 3000 रुपये होती बघा.
हो का?
हा.
सर, आपलं शुभ नाव काय आहे?
अहो मॅडम, माझं नाव बालाजी हो.
काय काम करता सर तुम्ही?
अहो मॅडम, काम म्हणजे माझा लय मोठा म्हणजे लय मोठा बिझनेस आहे हो.
कसला बिझनेस आहे सर तुमचा?
अहो मॅडम, मी समोसे विकतोय हो.
काय विकता?
समोसे हो मॅडम, खायचे समोसे.
दररोज किती विकले जातात तुमचे समोसे सर?
दररोज मॅडम 100-150 समोसे विकतेत माझे.
मग दिवसाला मिनिमम किती कमवता आपण?
दिवसाला बघा ना मॅडम, 100-150 समोसे म्हणल्यास एक समोसा आहे बघा 10 रुपयाला, तरी 1500 रुपये रोजगार पडतो मॅडम मला.
1,500 रुपये रोजगार.
हो मॅडम.
किती दिवसापासून करताय हा बिझनेस सर?
तरी मॅडम मला 5 वर्ष झाले ना.
अच्छा, या अगोदर कोणत्या बँकेत खातं होतं सर तुमचं?
कोणत्याच नाही मॅडम.
मग काय करत होता सर तुम्ही?
झोपा काढत होतो मी.
बरं, काय करते सर मी आता आमच्या मोठ्या अधिकाऱ्यांशी बोलून तुम्हाला नंतर नक्की कॉल करते.
पण नक्की करा बरं का मॅडम, मला लय गरज आहे हो. मला हेलिकॉप्टर घ्यायचंय समोसे विकण्यासाठी, म्हणून मी मला लोनची लय गरज आहे मॅडम. करताना कॉल?
सर, आपली जी हे माहिती आहे ना ती मी सगळी सरांना देणार आणि मग तुम्हाला नक्की कॉल करणार.
हा मग नक्की करा बरं का मॅडम, नाहीतर असेच बँकेवाले गुंगीत येत, loan घ्यायचं का आणि पुन्हा परत फोन पण लावित नाहीत बघा मला.
नाही सर, माझ्या हातात काय नाहीये. अधिकाऱ्यांशी बोलून झालं ना की मी तुम्हाला नक्की कॉल करते.
हा बरं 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 चालतंय बरं का मॅडम, पण नक्की करा मॅडम. हा.
हो सर, करते करते. ठेवू आता मी?
हा चालतंय मॅडम, ठेवा हो.
तुमची माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
हा आपला बी धन्यवाद. फक्त loan द्या, मी धन्यवाद करतो मी तुमचा.